डम्पिंग ग्राउंड जवळ येत असताना आम्ही नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे यांना फोन लावला. शर्मिला सुर्वे यांनी Mangaon Nagarpanchayat च्या स्वच्छता सभापती सुशीला वाडवळ यांच्याशी संपर्क केला. सुशीला वाडवळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे माणगाव शहराचे अध्यक्ष नितीन वाडवळ यांना सांगितले की आपण फायर ब्रिगेडशी संपर्क साधा आणि तात्काळ शीघ्र प्रतिसाद वाहन जे आहे ते डम्पिंग ग्राउंडजवळ पाठवा. डम्पिंग ग्राउंडच्या इथे आग लागलेली आहे, ते विझवण्याचं तुम्ही काम करा. तर आता नितीन वाडवळ आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूया की आपण इथे येताना आपण कुठल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना संपर्क केलेला का?
हो, केलेला ना.
मग काय तुम्हाला उत्तर आलं?
मुख्याधिकारी संतोष माळे यांचा फोन स्विच ऑफ होता. परत स्वच्छतेचे जे कोण आहेत, अतुल जाधव, अतुल हां, ते त्यांनाही फोन लावला, त्यांनी फोन उचलला.
सिटी कोऑर्डिनेटर.
मला बोलले, सर मी येतो तिथे. परत आकाश बुवामधून आहेत नगरपंचायतीचे इंजिनियर, त्यांनाही फोन केला, तेही बोलले मी येतो वगैरे तिथे.
इंजिनियर.
पण कोण काय इथं तसं काही कोण आलेलं नाही आहे. फक्त आमचे कर्मचारी प्रकाश जाधव ना, प्रकाश प्रकाश मोरे, ते फक्त गाडी घेऊन आलेत आणि आमचे 2-3 सारंग वगैरे कनोजे आहेत.
मोरे.
आणि असं झालं, आम्ही ठेकेदार आहेत का घनकचराचे ठेकेदार आपले हे कोणते तानाजी पवार, तानाजी पवार आहेत.
तानाजी.
त्यांचे हे माणसं आहेत हे दोघे. कोण शुभम, कोण नाव काय तुझं? शुभम गायकवाड. बाकी कोणी इथं आलं
आता जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, वारंवार आपण विविध माध्यमातून पाहतात की डम्पिंग ग्राउंडवरती मोठ्या प्रमाणामध्ये आग लागते, डम्पिंग ग्राउंडमुळे धूर निघतो. या धुरामुळे आपल्या बाजूलाच आपण बघितलं तर एक आश्रमशाळा आहे, त्या मुलांना त्याचा त्रास होत होता आधीपासून, वेगवेगळ्या श्वसनाच्या आजाराने ते त्रासलेले होते. पण आता या जो डम्पिंग ग्राउंडचा जो धूर आहे तो संपूर्ण माणगावमध्ये होतोय. तर सुमितजी, एक युवा नेते म्हणून तुम्ही काय सांगाल की या डम्पिंग ग्राउंडचा जो विषय आहे तो डम्पिंग ग्राउंडचा विषय लवकरात लवकर सोडवण्यासाठी एक राजकीय स्तरावरती तुम्ही काय प्रयत्न करत आहात?
आता तळागाळातली जी गोरगरीब मुलं आहेत त्यांना शिक्षणाची व्यवस्था नाही, अशी सर्व स्तरातली मुलं आपल्या इथे आपल्या आश्रमशाळेमध्ये शिकत असतात. लहान मुलं आहेत एकदम, त्यांना आपल्याला त्रास होतो तर त्यांना पण होतोच ना. त्यांना शेवटी प्रत्येक वेळेला ज्या वेळेला अशी परिस्थिती उद्भवते त्यावेळेला 20-20 25-25 मुलं आजारी पडून त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागते. हा कायमस्वरूपी तोडगा निघायचा असेल तर आपला जो डम्पिंग ग्राउंडचा जो आता प्रकल्प आहे ह्याच्या प्रक्रिया करण्याचा सगळ्या वेस्ट ड्राय वेस्टवर तो चालू होण्याची गरज आपण बघतो. इथे सगळ्यात जास्त त्रास हा ओल्या कचऱ्यापासून नाही तर त्या प्लॅस्टिकपासून आहे.
आणि प्रचंड प्रमाणात प्लॅस्टिकचे ढीग या ठिकाणी आहेत आणि जाणून बुजून आपण या ठिकाणी बघतो की जाणून बुजून आग लावली जाते या ठिकाणी. दरवेळेला असाच प्रकार बघायला भेटतो की एकाच वेळेला डम्पिंग ग्राउंडमध्ये असलेल्या प्रत्येक कचऱ्याच्या ढीगवर आग पेटलेली आहे. ठीक आहे, म्हणजे अचानक लागलेली अशी काय नैसर्गिकरित्या लागलेली आग नाही, हा कोणीतरी येऊन आग लागल्याशिवाय एवढा हा प्रकार घडत नाही आणि हे अतिशय चुकीचं आहे.
ही नैसर्गिकरित्या लागलेली आग नाहीये, तर कोणीतरी इथे येतं आणि आग लावतं असं तुमचं म्हणणं आहे.
कारण का आता पहिले तर जेव्हा छोट्या प्रमाणात आग लागायची तेव्हा फक्त त्या आश्रमशाळेमध्ये त्रास व्हायचा, पण आता हा त्रास पूर्ण माणगावमध्ये जाणवायला लागलाय. माणगाव ST स्टँडपासून ते उर्तिकोल गावापर्यंत सगळीकडे आगीचे धुराचे लोट आता पसरलेले आहेत आणि याने तुम्ही म्हणल्याप्रमाणे श्वसनाचे आजार हे नक्कीच सगळ्यांना त्रासदायक आहेत.
जाणवत आहे.
आपल्याला तर इथं बोलताना
तुम्ही आता एक उल्लेख केलात की घनकचऱ्याच्या प्रोजेक्टचा, हा घनकचऱ्याचा जो प्रोजेक्ट आहे तो आपण मागील 2 ते 2.5 वर्ष प्रोसेसिंगमध्ये आहे. आपण 15 दिवसांनी प्रोजेक्ट चालू होणार, 20 दिवसांनी चालू होणार, 1 महिन्याने चालू होणार असं वारंवार आपल्याला तारीख दिल्या जातात. पण त्याच्यावरती आपण पाहिलं तर प्रत्यक्षरित्या घनकचऱ्याचा जो प्रकल्प आहे तो काय अद्याप चालू झालेला नाही आहे. आपण प्लास्टिकचं बोललात की इथे मोठ्या प्रमाणात प्लास्टिकला आग लागते, मग जी रिसायकलिंगची जी मशीन आहे प्लास्टिकची, ती आपण मशीन मला वाटतं की आपण घेऊन आलेलो आहोत, तर नगरपंचायत घेऊन आलेली आहे ती मशीन, तर ती मशीन तिला गंज चढलेला आहे, ती पाणी पुरवठा टाकीच्या इथे ठेवलेली आहे. तर याबाबत तुम्ही काय सांगाल की तुम्हाला काय वाटतं की नक्की प्रकल्प लवकरात लवकर चालू होईल की अशी चालढकल केली जाईल प्रशासनाकडनं? एक नेते म्हणून तुम्ही, एक युवा नेते म्हणून तुम्ही कसे बघता त्याकडे?
चालू होण्यासारखी आता कंडिशन आहे, फक्त त्याला इच्छाशक्ती पाहिजे, ठेकेदाराची इच्छाशक्ती पाहिजे. वर्क ऑर्डर दिलेली असून त्याला सगळी यंत्रणा उपलब्ध आहे, त्यांची इच्छाशक्ती नसल्यामुळे या ठिकाणी आपल्याला असं वाटतं की ते प्रकल्प चालू होत नाही.
आपल्यासोबत होते माणगाव शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष नितीनजी वाडवळ आणि युवा नेते सुमित काळे. आपण त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आपल्याला एक समजलं की प्रशासकीय अधिकारी जे आहेत ते प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आज एवढं मोठं संकट माणगाववरती, आपण एक प्रकारच्या आणीबाणीच बोलू शकतो, एवढं मोठं संकट माणगाववरती आलेलं असताना प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचा रिप्लाय त्यांना दिलेला नाही. नगरपंचायतीचे स्वच्छता कर्मचारी जे आहेत ते वारंवार आग विझवण्यासाठी प्रयत्न करत असतात. त्यांच्यातील एक कर्मचारी प्रकाश मोरे आपल्यासोबत आहेत. तर आपण सकाळपासून काय काम करत होतात?
सकाळपासून जे आणि अतिक्रमण ते सगळं ते उचलून गेलो.
अनधिकृत जे अतिक्रमणाचे जे तोडलेलं आहे ते मलबा उचलत होते तुम्ही.
संध्याकाळी 7 वाजता गेलो.
साधारण किती वाजता तुम्ही कामाला सुरुवात करता सकाळी?
सकाळी 8 ते 8:30 वाजता करतो.
8 ते 8:30 वाजता. पूर्ण दिवसभर तुम्ही काम करत असता?
हो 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 दिवसभर मध्ये लंच टाईम असतो आमचा, त्यानंतर वापस चालू आमचं काम.
हा, त्याच्यानंतर आणि आज आता किती वाजलेले आहेत रात्रीचे?
आत्ता वाजले तरी पण
बघा तुम्ही घड्याळामध्ये,
2:15, 2 वाजून 15 मिनिटं झाली.
2 वाजले, 2 वाजले.
रात्रीचे जवळपास 2 वाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता सकाळी 8 वाजता कामासाठी सुरुवात करणारा माणूस रात्री 2 वाजेपर्यंत जर काम करत असेल तर ते काय माणसं नाही आहेत का? Mangaon Nagarpanchayat मधील प्रशासकीय अधिकारी जे आहेत ते प्रशासकीय अधिकारी या वेळेला आहेत तरी कुठे? या आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये अधिकारी झोपलेले आहेत का घरामध्ये? तर आपण शहर अध्यक्ष जे आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे त्यांच्याकडून जाणून घेऊया, प्रशासकीय अधिकारी जेव्हा अशा पद्धतीने टाळाटाळ करत असतील तर एक सर्वसामान्य माणगावकर म्हणून तुम्ही याकडे कशा पद्धतीने पाहता?
त्यांना उद्या जाऊन नगरपंचायतीमध्ये त्याचा जाब विचारला पाहिजे की बाबा तुम्हाला आम्ही कल्पना देऊन पण तुमचा एकही अधिकारी नाही आला, की बाबा संतोष माळी मुख्याधिकारी आहेत Mangaon Nagarpanchayat चे, त्यांचा काय त्यांच्याशी संपर्क झाला नाही, पण जे जबाबदार आहेत अतुल जाधव त्यांनी तरी इथे यायला पाहिजे होते. जे आकाश बुवा आहेत त्यांनाही आम्ही संपर्क साधला, तेही बोलले मी येतो, पण कोणी एक त्यांचा अधिकारी नगरपंचायतीचा आला नाही. आमचे नगरपंचायतीचे कर्मचारी प्रकाश मोरे आहेत, सारंग कनोजे आहेत, घनकचरा ज्यांचा जे टेंडर आहे ते तानाजी पवारांचे ते शुभम गायकवाड आहेत, आमचे शहराचे युवा नेते सुमितजी काळे आहेत.
त्यामुळे नक्की यासाठी दोषी कोण आहे, येथील राजकीय नेते की हे प्रशासकीय अधिकारी? आपण जर सुमित काळे यांनी केलेलं वक्तव्य बघितलं तर या डम्पिंग ग्राउंडला कोणीतरी येतं, आग लावतं आणि जातं, मग ते नक्की कोण आहेत याचा शोध घेणं गरजेचं आहे.